आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत विविध 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यात प्रामुख्याने राज्यातील पायाभूत सुविधांसाठी असलेल्या उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या समितीत मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्री सदस्य म्हणून असतील. त्याशिवाय शेतकऱ्यांसाठी राज्यातील विविध बाजार समितीमध्ये 79 शेतकरी भवन उभारण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाने घेतलेले 8 महत्त्वाचे निर्णय कोणते? Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण 2025 जाहीर. सन 2050 पर्यंतचे नियोजन, सुमारे 3268 कोटी रुपयांचा आराखडा. उद्योग विभाग, राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा. राज्यातील पायाभूत प्रकल्पांबाबत यापुढे उपसमिती यापुढे मंत्रिमंडळ समिती म्हणून कामकाज करणार. नियोजन विभाग, अकोला येथील दी निळकंठ सहकारी सुतगिरणीला खास बाब म्हणून शासन अर्थसहाय्य मिळणार. अर्थसहाय्याच्या 5-45-50 या गुणोत्तरानुसार निवड. वस्त्रोद्योग विभाग, मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या दैनंदिन निर्वाह भत्ता तसेच विद्यार्थिनींसाठीच्या स्वच्छता प्रसाधन भत्त्यात सुमारे दुपटीने वाढ, हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींना दिलासा. सामाजिक न्याय विशेष सहाय्य, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील 2 वर्षांसाठी मुदतवाढ. राज्यभरात 116 बाजार समित्यांमध्ये नवीन शेतकरी भवन बांधण्यासाठी आणि अस्तित्वातील भवनांच्या दुरुस्तीसाठी असा एकूण 132 कोटी 48 लाखांचा खर्च. विविध ठिकाणी 79 नवीन शेतकरी भवन उभारण्याचे प्रस्ताव. सहकार आणि पणन विभाग, आधुनिक संत्रा केंद्र उभारण्याच्या योजनेस 2 वर्ष मुदतवाढ. नागपूर, काटोल, कळमेश्वर जिल्हा नागपूर, मोर्शी जिल्हा अमरावती आणि संग्रामपूर जिल्हा बुलढाणा येथे आधुनिक संत्रा केंद्र उभारण्यात येत आहेत. मुदतवाढीसह योजनेच्या स्वरूपात अनुषंगिक बदल करण्यास मान्यता. सहकार आणि पणन विभाग, भंडारा ते गडचिरोली दरम्यान 94 किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग, प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्ग प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून उभारण्यात येणार. प्रकल्पाच्या आणखी आणि भूसंपादनास मान्यता. भूसंपादनासह अनुषंगिक 931 कोटी 15 लाख रुपयांच्या खर्चास मान्यता. सार्वजनिक बांधकाम विभाग, नवनकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी संयुक्त उद्यम कंपनी महानिर्मिती आणि मे सतलज जलविद्युत निगम लिमिटेड यांची संयुक्त उद्यम कंपनी स्थापन करण्यास मान्यता. राज्यभरात 5000 मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प विकसित करणार.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.